आता सकाळचा तर भाजीचा नेहमीप्रमाणे प्रश्नच पडला होता, काय करायचं काय करायचं. म्हटलं आता बेसनच काय केलं मी पाण्यामध्ये भिजवलं, त्यामध्ये जिरे आपले गरम मसाला, तिखट मीठ, हिंग, हळद, ओवा जरासा घातला, कोथिंबीर चिरून घातली आणि कांदासुद्धा चिरून घातला. म्हटलं बेसनच्या पोळ्याच करून देऊया, चपातीबरोबर मुलं खातील डब्यामध्ये आणि मुलांना तर फारच आवडतात. नाश्त्याला मी शिरा बनवला होता आणि शिऱ्यामध्ये थोडीशी वेलचीसुद्धा टाकली होती. मिस्टरांना वेलची घालून शिरा फार आवडतो, फक्त त्यामध्ये मनुके म्हणजे किशमिश जे म्हणतात ती नको होती. इकडे दूधसुद्धा मी तापवलं आणि बाहेर तर आज पाऊस थोडासा थांबला होता. इकडे छान फुलंसुद्धा आली होती. सोनटक्याचा आपली नेहमीप्रमाणेच ह्याची जास्वंदाची फुले आली होती. पाणी बघा कसं साचले. मुलांना तर अशा बेसनच्या पोळ्या फार म्हणजे फार आवडतात, तर करूयाच म्हटलं. आज पावसाचं थोडंसं वातावरण पण झालं होतं. ह्या मोठ्या मुलाचा डबासुद्धा लगच्या लगेच मी भरून दिला, कारण तो जाणार जाणार म्हणून लागला होता मागे. म्हटलं त्याला करूया, त्याच्या पाठोपाठ लहान जो मुलगा आहे त्यालासुद्धा बनवून देऊयात. मग दुसरीसुद्धा मी लगेचच टाकली. तेल छान घालून खरपूस अशा भाजून घेतल्या. अशा चौघांसाठी 4-5 अशा करून ठेवल्या. परत परत सारखं मला तवा चढवायला गॅसवर नको होता. म्हटलं एकदाच काय व्हायचं ते होऊन दे, सगळं भाजी चपाती एकदमच करून टाकूया. तर आमटी भात माझा होतच आलेला, इकडे टाकलं मी लगेचच करायला. आणि इकडे पसारा तर सगळा बघू शकता. हे ऑनलाईन घेतलं होतं मिस्टरांनी, की होल्डर आहे, ऑलरेडी आहे, ते घोड्याचं आहे. आता हे मी काही मोराचं घेतले. आता पसारा तर नेहमीप्रमाणे टिपावर मांडणी करूनच ठेवून जातात, ते आपल्यालाच काढायला लागते. म्हटलं पटपट पहिला मी टेबल तो रिकामा करते आणि स्वच्छ करून घेते आणि लगेचच मी लुटून फरशीसुद्धा पुसून घेणार. लिक्विडनेस तो टेबल देखील पुसतो, कारण माशासुद्धा फार होत होत्या. इकडे लगेचच भाताला चढवायला लावणार, कारण लोटेपर्यंत पुसेपर्यंत माझा भातसुद्धा होणार. म्हणून म्हटलं कमी वेळ जास्तीत जास्त काम व्हावं हेच मी नेहमी बघत असते. मग माझी आमटीसुद्धा झाली होती. आता सगळा स्वयंपाक झाला, नाश्तासुद्धा झाला. म्हटलं लोटून पुसून मी लगेचच धुणंसुद्धा धुवून घेणार. आणि धुणं झाल्या झाल्या मी काय करणार आहे, नाही धुण्याच्या अगोदर मी डोक्याला जरासं हे लावणार आहे, कलर करणार आहे. कलर म्हणजे ब्लॅक कलर नेहमीप्रमाणे जरा जराशी काळी करणार आहे केस. पुढची मागची थोडीशी झाली होती व्हाईट कलरमध्ये, म्हटलं ते ब्लॅक करून घेऊया, कारण परत परत काय होणार नाही. इकडे बघा कुंभार कावळा येऊन बसला होता आणि सगळं माझं धुणं झालं, डोकंसुद्धा धुवून घेतलं. आता मला भूक लागली होती, म्हटलं थोडा जो शिरा राहिला होता तो पेपर वाचत वाचत मी खात होते. कसं डोक्याला नाही लावलं तर आणि गणपतीच्या वेळेत नाहीच झालं तर अवघड होणार. म्हटलं अगोदरच लावून घेऊया, परत होईल तेव्हा होईल म्हटलं, आणि पुढच्या आठवड्यातसुद्धा लावून घेईन.
आता छोट्या मुलाला आर्ट चा खूप नाद आहे चित्र काढण्याचा. एक आर्टिस्ट कसा काढतो त्या पद्धतीने तो काढत होता, तेच मी दाखवत आहे. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी अशी बटाट्याची भाजी, इकडे शेवग्याची आमटी बनवली. तोपर्यंत खडबाड खडबाड आवाज येताना मी स्टोअर रूममध्ये गेले तर मिस्टरांनी काय केलं होतं तर त्यांनी एक ऑर्डर केलं होतं कपाटसारखं असं काय तरी आहे बघा. तर अशा पद्धतीचं आहे. ॲक्च्युली त्यात काय ठेवायचं आणि काय नाही हे मला काय समजलं नाही. जड काय ठेवायचं नाही असं म्हणत होते, एवढं खरं आता काय ठेवतात काय माहीत. तरी असं काहीसं आहे ते कपाटसारखंच काहीतरी आहे ठेवायला. अगोदरच पसारा जास्त आणि पसारा ठेवायला आणलं ते छान काम केलं असं म्हटलं. तर बघा अशा पद्धतीने स्टोअर रूममध्ये ठेवलेलं आहे मुलांनी आपले दप्तर आणि कपडे. आणि दिवासुद्धा मी दिवे लागण्याची वेळ झाली होती त्यामुळे दिवासुद्धा लावून घेतला. आणि मिस्टरांनी हे येताना काय खवा बर्फी म्हणतात ही आणली होती सगळ्यांसाठी. आता ही साडी परवा दाखवली होती, पायाभरणीची दिली होती आम्हाला सलून ओनरांनी. तर त्या साडीला बघा एका साईडला काठ होते, जिथे आपला पदर आहे तिथे काठ होते आणि जिथे आपण नेसायचं असतं तिथं काय केलं मी पिको करण्यापेक्षा बारीक टिपच मारून घेतली दोन्ही साईडला. म्हणजे एका साईडला आपण जिथे आत खोचतो साडी तिथे काय पिको मारायची गरज नाही, तेवढ्यासाठी साडी 15 दिवस अडकून पडणार आणि लवकर देत पण नाहीत आणि चार्जेस पण जास्त घेतात. मी घरीच काय करते, एका साईडला बारीक अशी टिपच मारून घेते सोप्या पद्धतीने आणि त्याच्यावरती पिंक कलरचा ब्लाऊज विअर करणार आहे, ते मी एका व्हिडिओमध्ये दाखवले, मी शिवलेलं आहे. तर चौकोनी गळ्याचं, तर ते त्या साडीवर घालणार.